सुवासिनींचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. या वटपौर्णिमेच्या निमित्ताने नेवासा तालुक्यातील देवगड येथे सर्व सुवासिनी महिलांनी एकत्र येत वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली. वटपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर नेवासा तालुक्यातील भूलोकी स्वर्ग म्हणून नावलौकिक असलेले देवगड देवस्थान येथे वटपौर्णिमेच्या निमित्ताने तालुकाभरातील सुहासिनी भगिनी वडपूजा पूजण्यासाठी देवगड देवस्थान येथे पहाटेपासूनच यायला सुरुवात झाली होती. सुहासिनींचा महत्त्वाचा दिवस म्हणून वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. वडाप्रमाणे आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे व जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी वटपौर्णिमा साजरी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर ठीक अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज तसेच उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते दत्तात्रय भगवंतांची आरती करून पौर्णिमेची महापूजा संपन्न झाली. संपूर्ण तालुका परिसरातील सुहासिनींनी महिला देवगड येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित होत्या. इतक्या मोठ्या संख्येने वटपौर्णिमेसाठी आलेल्या महिलांनी वटवृक्षाला फेरे मारून धागा गुंडाळल्याने वडाला सुद्धा पांढरा शुभ्र रूप आले होते. आरती महापूजा नंतर गिडेगाव येथील बाळासाहेब साळुंके यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
ते महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसयि सन्नाय कुर्महे समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोग्यं वैराज्यं वैराज्यं पारमेश्यं राज्यं महाराज्यमानन्दिमयं समन्तपर्या ईशान्य सर्वायु शार्टादा परार्धा पूर्वे समुद्रपर्यन्ताय एकराळिति तत्र पेश श्लोको अभिगीतो वटः परविष्टारो मुखसर्वसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रेत विश्वे देवाः सभासदेति. मुखो विश्वतोपादूत विश्वतस्पात संबाहुयादमद संपदत्रे या वा भूमिकनेन देव एकः. हरिः ओम. अनुसूयासुताय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्. हरि ओम. श्री समर्थाय विद्महे देवगडवसाय धीमहि तन्नो किसनगिरी बाबा प्रचोदयात्. सेवंतिका विपुलजम्बकपाटलारते पुन्हा गजातिकनवीनरसाहार पुष्पै बिल्व प्रवाल तुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. नानासुगन्ध पुष्पाणि यदा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वर. ॐ असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मामृतं गमय.
ॐ शांती शांती.
समस्त भजनी मंडळ कोपरे यांनी बहुसंख्येने येऊन आपली भजनाची सेवा श्रींच्या चरणी समर्पित केलेली आहे. आजचे अन्नदान श्री नवनाथ गोरक्षनाथ टेकणे, घोडेगाव, शहापूर, श्री भाऊसाहेब एकनाथ मंडलिक, गेवराई, श्री बाळासाहेब सखाराम साळुंके, गिळेगाव या तिन्ही भक्तगणांचा आलेल्या सर्व दर्शनार्थी भक्तांना महाप्रसाद आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी ह्या सर्व भक्तांची आपल्याला आग्रहाची विनंती आहे. पुढची पौर्णिमा रविवार दिनांक एकवीस, गुरुपौर्णिमाच आहे, एकवीस तारीख रविवार ध्यानात राहू द्या. त्यानंतर ज्ञानदेव तुकाराम मोहित.